रामकृष्ण.
रामकृष्ण.
तुमचं नाव काय?
मी सौ रमा सुधाकर नवथळे. माझं गाव तसं कापूसतळणी आहे आणि माहेर मुंडगाव आहे. मुंडगाव माहेर आहे आणि साक्षात गजानन महाराजाच्या पादुकाचा म्हणजे दर्शनाचा लाभ लहानपणापासूनच म्हणजे आम्हाला मिळालेला आहे. वडिलांचं घर पादुका संस्थांच्या समोरच आहे, त्याच्यामुळं रात्रंदिवस देवाचं दर्शन घडत होतं. आणि लग्न झाल्यानंतर मी सासरी गेली, खूप लांब राहत होती, पण महाराजाच्या कृपेनं परत मी जवळच इथे आली अकोल्याला. आणि आमचे जे गुरु महाराज आहेत, हरिभक्त श्री गजानन महाराज हिरुळकर यांच्या नेतृत्वामध्ये मुंडगाव ते पंढरपूर पायदळवारी सुरू झाली. खूप इच्छा होती की त्या वारीत पायदळ जावं, पण संसाराच्या रहाटगाळ्यात नाही जमलं. पण महाराजांना अशी कृपा केली की अकोल्यात आमच्या घराजवळ महाराजांची पालखी येते, पादुकाचं दर्शन सगळ्या नागरिकांना घडते. त्यात मी एक म्हणजे माहेरची महाराजांची लाडकी लेक म्हणून मला पण त्या दर्शनाचा लाभ होतो आणि आमच्या गुरु महाराजाचा सहवास घडतो. गजानन महाराजांनी एवढी कृपा केली की साक्षात म्हणजे जे गुरु महाराज आहेत ते साक्षात गजानन महाराजाच्या रूपानेच आम्हाला दर्शन देतात, गुप्त ज्ञान देतात आणि त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्यावर, माझ्या कुटुंबावर असतो. त्यामुळे गजानन महाराजाचा मी शतशत प्रणाम करते किंवा अशीच कृपा आमच्यावर राहू दे, असंच आम्हाला जवळ घेऊ. रामकृष्ण.